खासदार श्रीकांत शिंदे यांची आठ ऑक्टोबर रोजी जालना शहरात मामा चौक इथं सभा. माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्याकडून सभास्थळाची पाहणी. श्रीकांत शिंदे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची माहिती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालना शहरात येत्या आठ ऑक्टोबर रोजी खासदार श्रीकांत शिंदे जालना जिल्हा दौऱ्यावर येत असून अठरा आठ ऑक्टोबर रोजी दुपारी शिवसेना कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असून मामा चौक इथं श्रीकांत शिंदे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेना संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्याकडून मामा चौक इथं सभास्थळाची पाहणी करण्यात आली. यावेळी मेघराज चौधरी, आयुष राठोड, पांडुरंग खैरे, राहुल शेळके, पांडुरंग डोंगरे यांसह शिवसेना युवासेना कार्यकर्ते उपस्थित होते.
शिंदे आठ तारखे जालना दौरा येणार, कशा पद्धतीने दौरा राहणार त्यांचा?
हो, म- माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा दौरा जालन्याला आठ तारखेला ठरतोय. टेंटेटिव्ह आहे. अ, संवाद करणारे सर्व घटकाशी अ, मी आज बोलणारे अंतिम द्या आणि ठरेल काय ते फायनल. ओके.